करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपण आपल्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणत नाही, आपण साधे जीवन जगत असतो, परंतु आपल्यामध्ये नक्कीच बदल हा हवाच, नाहीतर लोक आपला फायदा नक्कीच उचलतील. ज्याप्रमाणे घड्याळामधला वेळ बघा कोणासाठीही थांबत नाही. वेळ आहे तोपर्यंत समोरच्या व्यक्तीची किंमत आपण समजून घेतली पाहिजे. आता समोरची व्यक्ती कोण आहे हे प्रथमतः आपण जाणून घेतलं पाहिजे. आपण सर्वांचं ऐकत असतो, लहान असो किंवा मोठा असो, प्रत्येकांचं आपण ऐकत असतो. परंतु जर कोणी आपल्या फायद्याचं सांगत असेल, जर कोणी चांगलं सांगत असेल तर आपण ऐकत असतो. परंतु जर कोणी आपली टिंगलटवाळी करत असेल, कोणी वाईट सांगत असेल तर आपण तिथे राहत नाही. मग आपण बदलणार कधी? समर्थ म्हणाले, आपण आपला वेळ फुकट का घालवावा? वेळ कोणासाठी थांबत नाहीये. मग वेळेची किंमत केव्हा आपण करत असतो? एखादा बघा, शालेय शिक्षण आपण जेव्हा घेतो तेव्हा जो वेळ आपल्याला दिलेला असतो त्या वेळेमध्येच आपल्याला पेपर सोडवायचा असतो, बरोबर की नाही? तसंच बघा, ज्याप्रमाणे आपल्याला जन्म प्राप्त झालेला आहे, जन्माची तारीख आहे, त्या वेळेला आपण आलेलो आहोत. आता मृत्यूची तारीखसुद्धा आपल्याला लिहून दिलेली आहे, रिटर्न तिकीट आपण काढून आलेलो आहोत, परंतु आपल्याला वेळ माहीत नाही आहे, वेळ निश्चित नाही आहे. म्हणून किंमत समजेपर्यंत ती व्यक्ती खूप दूर निघून गेलेली असते. आता ज्या व्यक्तीने आपल्याला काही मार्गदर्शन केलं असेल, परंतु आपण जर त्या व्यक्तीकडे लक्षच दिलं नाही, काय व्यक्तीने सांगितलेलं आहे हे जर समजून घेतलं नाही, तर ती आयुष्यातून दूर निघून गेलेली असणार. आपण विचार करतो, अरे त्याच वेळेला आपण जर ऐकलं असतं तर हा असा प्रसंग आपल्या समोर घडला नसता. कारण बघा, स्वभावाला औषध नसतं का असतं? नाही. आपण जेव्हा आजारी असतो त्यावेळेला आपण बघा आपल्याला थकवा जाणवतो, डोकं दुखायला लागतं, शरीर साथ देत नाही, हातपाय दुखत असतात, पोट दुखतं, अनेक प्रकारचे आजार रोग होत असतात. त्यांना मात्र औषध आहे, परंतु मूळ स्वभाव बदलायचा आहे. त्या स्वभावानुसार बघा प्रत्यक्षपणे आपल्याला इलाज करता यायला हवा. आपण एखाद्या वेळी आजारी पडलो, बघा ज्यावेळी आपण डॉक्टरकडे जात असतो त्यावेळेला आपल्याला त्या गोळ्या औषधे देत असतात. आपण पथ्य पाळतो की नाही? सकाळ संध्याकाळ वेळच्या वेळी घेतो. परंतु बघा 5 दिवसांचा डोस असेल, 2 दिवसात जर बरं वाटलं तर आपण त्या गोळ्या औषधं घेत नाही, बरोबर की नाही? परंतु स्वभाव काय आहे तो बदलला गेला पाहिजे. आता आपल्यातलं मूळ स्वभाव बदलायचा म्हणजे नेमकं काय बदलायचं आहे? सर्वात महत्त्वाचं म्हणजे साधे राहू नका. आपल्याला जी अवगत कला आहे ती संपूर्णपणे बघा, आता विचार करा, आपल्यामध्ये एखादी कला अवगत असेल, जर ती आपण लोकांपर्यंत पोहोचवलीच नाही तर त्या कलेचा उपयोग आहे का? नाही, बरोबर की नाही? एखादा लोखंड असतो बघा, जर त्याचा वापर जर केला नाही तर तो गंजून जातो, आणि वापर जर केला तर गंज पकडत नाही. तसंच आहे, कष्टातून अस्तित्व निर्माण केलं जातं. डायरेक्ट आपल्याला अस्तित्व निर्माण होणार नाहीये. कष्ट करावे, आधी कष्ट मग फळं, मग त्याचा रुबाबही हा वेगळाच असतो. एखाद्या वेळी आपण कष्टाने बघा एखादी वस्तू घेत असतो, एखादं घर घेत असतो, एखादी गाडी घेत असतो, त्यावेळी रुबाब काय असतं? कारण का स्वकष्टाने घेतलेली आहे, स्वखर्चाने घेतलेली आहे, बरोबर की नाही?
ज्याप्रमाणे समर्थाने उत्तम असा भाग दिलेला आहे, लोकसुद्धा आपला गैरफायदा उचलत असतात. आता याचा भागसुद्धा समर्थाने दिला. आपण जन्माला आलो, सुख आणि दुःख हे वाटूनच जगलो ना, कारण सुख आणि दुःख हे कायम टिकून राहत नसतं. आज जर सुखाचे दिवस असतील तर येणाऱ्या पुढच्या वेळेला सुखाचे दिवस असतील की नाही हे आपल्याला कळणार नाही. दुःखसुद्धा वाटेला येत असतात. आज दुःखाचे दिवस आले, उद्या कष्ट करून सुखाचे दिवससुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहेत. परंतु बदल हा निश्चित हवा. आपला जोडीदार कसा असावा, पती पत्नींची साथ, पतीला असणारी पत्नीची साथ आणि पत्नीची असणारा बघा प्रत्यक्षपणे पतीची साथ. मन जपणारे पाहिजे. मन जपणारे असतील तर नातं आपोआप टिकलं जातं. नाहीतर संशय आणि चिंता दोन गोष्टी संपूर्णपणे संसाराची, आयुष्याची वाट लावत असतात. कारण दोघांच्या नात्यामध्ये जर तिसरी व्यक्ती आली ना आणि समोरची व्यक्ती त्या तिसऱ्या व्यक्तीचं ऐकायला लागली की समजायचं आपल्या आयुष्याची राख रांगोळी झालीच म्हणून समजा. आपलं सांगायचं असतं ते आपण दुसऱ्यांना बघा प्रत्यक्षपणे सांगत असतो. पण जर कोणी तिसरी व्यक्ती आली आणि त्यांच्यासमोर जर आपण रडकथा रडकहाणी सांगत सुटलो तर समजायचं आयुष्याची राख रांगोळी झाल्याशिवाय राहणार नाही. समजले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का. ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. ज्याप्रमाणे सणाचे दिवस येत असतात बघा, सण सणवार येत असतात, त्यावेळी आपल्या आयुष्यामध्ये आपल्या घरामध्ये जसं आनंदाचं वातावरण असतं ना तसं आपण राहिलं पाहिजे. कारण आपल्या स्वभावामध्ये बदल केला पाहिजे. मूळ आपला जो स्वभाव आहे, चांगलं वागणं, प्रामाणिकपणा राहणं आणि सत्याच्या मार्गाने चालणं, एवढं जरी आपण केलं ना तरी जीवनात सर्व काही प्राप्त आहे.
आता बघा, आपण एखाद्या वेळेला कुठे बाहेर जायचं असेल, आपण किती वेळा आरशासमोर जात असतो, बरोबर की नाही? परंतु तोच आरसा आपल्याला केव्हा बघा, ज्या वेळेला आपण आरशासमोर उभं राहिलो की आरशाच आपल्याला सांगत असतो. आज आपण स्वभावामध्ये बदल केलेला नाही आहे. आपण आज इतरांशी वाईट बोललो, इतर लोकांना नाही नाही ते बोललो, मग आपण स्वतःहून विचार केला पाहिजे आपल्यामध्ये बदल काय करता येईल. जरी आपल्या अंगावर, जरी आपल्या शरीरावर जरी कपडे साधेसुधे जरी असले ना, तरी आपला स्वभाव हा उत्तमच असला पाहिजे. आणि कितीही किमतीचे कपडे जरी परिधान जरी केले, परंतु मूळ स्वभावामध्ये जर बदल केला नाही तर मात्र जमा नावे शून्याकार, बरोबर की नाही? म्हणून वागणं चांगलं पाहिजे, प्रामाणिकपणे आपल्याला राहता आलं पाहिजे आणि सत्याच्या मार्गाने आपल्याला चालता आलं पाहिजे. या तीन मार्गांवर आपण संपूर्णपणे आयुष्य व्यवस्थितपणे घालवता आलं पाहिजे. आपण बोलताना विचार करत नाही, बोलल्यानंतर विचार करत बसतो, अरे या व्यक्तीला आपण असं फुकटचं बोललो. परंतु हे महत्त्वाचं नाही आहे, कारण बोललेले शब्द फक्त माफ केले जाऊ शकतात. आपण एखाद्या वेळेला चुकून बोलतो, त्या व्यक्तीला लागतं, परंतु ती व्यक्ती बघा, आपण माफी मागतो, अरे चुकून बोललो हां, परंतु ती व्यक्ती विसरत नाही. कारण का, काही शब्द असे असतात ते मनाला लागल्याशिवाय पुढे जात नाही, बरोबर की नाही? म्हणून समर्थ वारंवार आपल्याला का सांगत असतात, कारण प्रत्यक्षपणे साधं राहणीमान, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे आपण राहत असतो त्यामध्ये आपल्यामध्ये हा नक्कीच हवा, कारण बदल ही काळाची गरज आहे. कारण कलियुग आहे. जर आपण काळाप्रमाणे बदललो नाही, वेळेप्रमाणे जर आपण बदललो नाही ना, तर मागचे केव्हा पुढे निघून जातील आपल्याला सुद्धा कळणार नाही. म्हणून बदल हा निश्चितच हवा.
कुणाच्या सांगण्यावरून जर आपण बदल करण्याचा प्रयत्न करत असू तर होणार नाही आहे. आपण स्वतःहून बदल केलं गेलं पाहिजे. त्यासाठी बघा, प्रत्यक्षपणे जी चांगली वागणूक आहे आणि प्रामाणिकपणा आणि सत्याच्या मार्गावर चालणं, या तीन गोष्टींचं जर आपण जतन केले ना, त्या आयुष्यात बघा आपल्या वाटेला कधी वाईट दिवस येणार नाही. कारण आपल्यामध्ये एक प्रकारे सत्याची बाजू आहे, दुसरं म्हणजे प्रामाणिकपणा आहे आणि तिसरं म्हणजे चांगली वागणूक आहे, चांगला स्वभाव आहे. त्याच प्रकारे समर्थन उत्तमाचा भाग आई वडील हे कर्तव्य आणि बायको आणि मुलं म्हणजे एक प्रकारे जबाबदारी आहे. जो समर्थपणे संतुलन साधतो तोच खरा प्रपंच आहे. आता प्रपंचामध्ये सुद्धा बदल नक्कीच व्हायला हवा. म्हणून समर्थ प्रपंचामध्ये बदल करत असताना परमार्थसुद्धा उत्तमाचा आपल्याला करता यायला हवा. कारण आपण संपूर्णपणे बदल हा प्रपंचामध्येच करत असतो, संसारामध्ये करत असतो. चांगली वागणूक, चांगली शिकवण, चांगले संस्कार या संसारामध्येच येत असतात. कारण समर्थ म्हणाले, आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका, येथे आळस करू नका विवेकी हो. जय जय रघुवीर समर्थ.